नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. इतर लोकांच्या वागण्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. उत्पन्नाच्या बाबतीत सुधारणा होईल. व्यवसायात नवीन प्रयोग करण्याची इच्छा असेल. दुपारची वेळही अनुकूल राहील. विरोधक शांत होतील आणि समस्या सुटतील. कर्जाशी संबंधित प्रकरणे निकाली निघतील आणि सरकारी कामात कोणतीही अडचण येणार नाही. संध्याकाळी वडिलांचे सहकार्य मिळेल. उत्पन्नात सुधारणा होईल आणि धार्मिक स्थळाला भेट देण्याची संधी मिळेल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना दिवसाची सुरुवात अनुकूल परिस्थिती निर्माण करेल. तथापि आर्थिक स्थिती कमकुवत राहू शकते, परंतु दुपारनंतर ती पुन्हा स्थिर होईल. कामाच्या ठिकाणी असमाधानकारक वातावरण असू शकते. पाठ, पोट आणि कंबर दुखण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या प्रियकर आणि आईच्या स्नेहाचे योग्य सहकार्य मिळेल. संध्याकाळची वेळ तुमच्या अनुकूल असेल आणि तुम्हाला पैसे मिळतील. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोक दिवसभर व्यस्त राहील. मन प्रसन्न राहील आणि कामाचा वेग कायम राहील. उत्पन्न सुधारेल आणि तुम्हाला चांगली बातमी मिळेल. काही कामात यश आल्याने तुम्ही आनंदी व्हाल. दुपारनंतर धार्मिक कार्यात व्यस्त राहाल. संध्याकाळी थकल्यासारखे वाटू शकते, त्यामुळे मन उदास होऊ शकते. मात्र रात्रीचा काळ आनंददायी जाईल आणि कुटुंबाचा सहवास लाभेल. तुमच्या प्रियकराच्या कृतीमुळे त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज दुर्गा देवीला लाल गुलाल अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोक अडथळ्यांवर मात करण्यात यशस्वी व्हाल. योजना यशस्वी होतील. उत्पन्न चांगले राहील आणि प्रतिष्ठित व्यक्तीला भेटण्याची संधी मिळेल. दुपारची वेळही अनुकूल राहील. कोणत्याही कामात अडथळा येणार नाही. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. नोकरीत अधिकारी आनंदी राहतील. सरकारी कामात यश मिळेल. आरोग्यही चांगले राहील. मुलांकडून आनंद मिळेल. संध्याकाळी पाय दुखू शकतात. तुम्हाला काम करावेसे वाटणार नाही आणि तुम्हाला विश्रांती घ्यावीशी वाटेल. आजचा उपाय, आज श्री गणेशाला मिठाई अर्पण करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होण्याची चिन्हे आहेत. उत्पन्न चांगले राहील, पण काळजी अधिक राहील. भविष्याची चिंता असेल. मुलांचे सहकार्य मिळेल. दुपारी नकारात्मक विचार असलेल्या लोकांपासून दूर राहा. आपल्या कामात लक्ष देणे योग्य राहील. रखडलेली कामे पूर्ण होतील आणि व्यवसायातील अडथळे दूर होतील. नोकरीत बदल संभवतो. आजचा उपाय, आज श्रीरामाला मिठाई अर्पण करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ अनुकूल राहील. धनप्राप्तीसोबतच तुम्हाला सहकार्यही मिळेल. कामात अडथळा येणार नाही आणि मुलांकडून आनंद मिळेल. दुपारनंतर परिस्थिती तुमच्या अनुकूल असेल. तुम्हाला मित्र आणि कुटुंबियांकडून सहकार्य मिळेल. तुमची ध्येये यशस्वी होतील आणि पैसा सहज मिळू शकेल. संध्याकाळी मन प्रसन्न राहील. व्यवसाय आणि नोकरीत अनुकूलता राहील. वाहन वापरताना काळजी घ्या. वैवाहिक जीवनात शांतता राहील. आजचा उपाय, आज श्री गणेशाला दुर्वा आणि मिठाई अर्पण करा. तुला राशी. आज या राशींच्या व्यावसायिकांसाठी आजचा दिवस चांगला राहील. काम करणाऱ्यांनाही यश मिळेल. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. श्री गणेशाच्या कृपेने आज आर्थिक बाबतीत लाभ होईल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना यश मिळेल. महिला आनंदी राहतील. वैवाहिक जीवनात आनंद राहील. प्रेम प्रकरणात यश मिळेल. तुम्हालाही पाठिंबा मिळेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांच्या भाऊ आणि मुलांचे कामात सहकार्य मिळेल. कामात यश आणि नफा मिळेल. दुपारनंतर खर्च जास्त होईल आणि अनावश्यक प्रवास होऊ शकतो. नकारात्मक विचार हावी होऊ शकतात. संध्याकाळपासून परिस्थिती अनुकूल होईल. व्यवसायातील समस्या दूर होतील आणि नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. आज प्रेम प्रस्ताव स्वीकारले जातील आणि वैवाहिक संबंध अधिक दृढ होतील. आजचा उपाय, आज हनुमान मंदिरात तेलाचा दिवा लावावा. Dhanu Rashi.
आज या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत राहील, चांगली बातमी मिळेल. कामे वेळेवर पूर्ण होतील आणि अडकलेले पैसे परत मिळू शकतील. व्यवसायात प्रगतीच्या संधी मिळतील आणि वरिष्ठ अधिकारी नोकरीत समाधानी राहतील. दुपारी अनावश्यक खर्च वाढू शकतो आणि अधीनस्थ कर्मचारी समस्या निर्माण करू शकतात. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील आणि समस्या सुटतील. मुलांकडून सहकार्य मिळेल. आज तुम्ही तुमच्या प्रेमळ जोडीदाराला भेटाल आणि वैवाहिक जीवन समाधानकारक राहील. आजचा उपाय, आज गणपतीला मोदक अर्पण करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी सकाळी वाहन संबंधित समस्या उद्भवू शकतात. योजना चुकू शकतात. जमिनीशी संबंधित प्रकरणांमध्ये निराशा येईल. दुपारची वेळ अनुकूल राहील. उत्पन्न वाढीबरोबरच तुम्हाला आधारही मिळेल. प्रवास सुखकर होतील. आज व्यवसायात नवीन सौदे होतील आणि नोकरीत विरोधक मागे हटतील. विद्यार्थ्यांना वर्गात यश मिळेल. प्रेमसंबंध सुधारतील, परंतु वैवाहिक संबंधांमध्ये सावधगिरी बाळगा. संध्याकाळी काळजी घ्यावी लागेल. तुमची वैयक्तिक माहिती कोणाशीही शेअर करू नका. कंबर आणि पोटात वेदना होऊ शकतात. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज सकाळी या राशीच्या लोकांच्या उत्पन्नात घट आणि कामात अडचणी येऊ शकतात, ज्यामुळे मन उदास राहील. दुपारपासून परिस्थिती सुधारेल आणि यश मिळेल. रखडलेल्या कामांना गती मिळेल आणि आर्थिक लाभ होईल. संध्याकाळी नवीन कामात रस कमी होईल. नोकरीत रस राहणार नाही आणि व्यवसायात उदासीनता राहील. नसांवर ताण येऊ शकतो. आजचा उपाय, आज हनुमानजींना लाल फुले अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना समाजात योग्य मानल्या जात नसलेल्या काही गोष्टी कराव्यात असे तुम्हाला वाटेल. स्वतःवर नियंत्रण ठेवावे लागेल. उत्पन्न आणि मदत मिळेल. दुपारनंतर मनात शांतता राहील आणि विचारांमध्ये सकारात्मक बदल होईल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. संध्याकाळपर्यंत सर्व कामे पूर्ण होतील आणि जुन्या ओळखींची भेट होईल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि चांगली बातमी मिळेल. आज तुमच्या नाराज जोडीदाराला पटवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि वैवाहिक जीवन आनंदी होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.